You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारे. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
दादाभाऊ कळमकर हे कायम शरद पवारांच्या पुरोगामी विचारांशी एकनिष्ठ. सनसनाटी आरोप करणाऱ्यांनी आधी स्वतः आत्मपरीक्षण करावे, राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस शेख आरिफ पटेल यांचे प्रत्युत्तर. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे पुरोगामी विचार आणि सर्व समाज घटकांना एकत्रित बांधण्याचे विचार महाराष्ट्राला तसेच देशाला माहिती आहेत. माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांनी मागील 45 वर्षापासून याच विचारांशी एकनिष्ठ राहून शरद पवार यांना साथ दिली आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त नगरमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, वंचित बहुजन आघाडी, रिपाईन अशा सर्वच राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना समक्ष भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी नगरमधील स्थानिक राजकारणाबाबत एक ज्येष्ठ आणि प्रगल्भ विचारांचे नेते म्हणून दादाभाऊ कळमकर यांनी काही भूमिका मांडली. त्याचा विपर्यास करून काँग्रेसच्या काही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी, ज्यांना अजिबात जनाधार का नाही अशा पदाधिकाऱ्यांनी कळमकर यांच्याविषयी पूर्णतः चुकीचे आणि हेतुपुरस्सर गैरसमज निर्माण करणारी भूमिका मांडली. भाजपच्या विचारसरणीशी कळमकर कधीही जुळून घेणार नाही, हे निर्विवाद सत्य आहे. अशा वेळी केवळ सनसनाटी निर्माण करून लोकांमध्ये गैरसमज निर्माण करण्याच्या हेतूने कळमकर यांच्याविषयी चुकीचे पत्रक काढण्यात आले. त्यांच्या भूमिकेवर कोणीही विश्वास ठेवणार नाही, असे मत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस शेख आरिफ पटेल यांनी व्यक्त केले आहे. शेख आरिफ पटेल यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे की महाराष्ट्राच्या राजकारणाला यशवंतराव चव्हाण, शरद पवार यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांमुळे प्रगल्भात आलेली आहे. त्यामुळे राजकीय अथवा वैचारिक विरोधक असला तरी वैयक्तिक पातळीवर एकमेकांशी संवाद सलाखो कायम राखला जातो. हीच परंपरा आदरणीय दादाभाऊ कळमकर यांनी कायम जतन केली आहे. भाजप काय किंवा कोणत्याही विरोधी पक्षनेते, पदाधिकारी असो, दादांनी नेहमीच वैयक्तिक स्तरावर चांगले संबंध ठेवले आहेत व अभिषेक कळमकर सुद्धा तेच तत्व पाळत आहे. दादांच्या वाढदिवसानिमित्त भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी अभिष्ट चिंतन केले. त्यावेळी त्यांनी स्थानिक परिस्थितीनुसार काही भूमिका मांडली. त्याचा विपर्यास करायचं काही कारण नाही. परंतु सध्या सनसनाटी वक्तव्य करीत काही जण माध्यमातून हेडलाईन मिळण्यासाठी प्रयत्न करतात. यातून त्यांच्या अर्धवट अभ्यासाची आणि बालिश बुद्धीची प्रचिती येते. आरोप करताना त्यांनी आपल्या राजकीय कोलांट्या उड्यांचा इतिहास तरी आठवायचा. दादाभाऊ कळमकर यांच्या राजकीय सामाजिक कारकिर्दीची इतिहास पाहिला तर ते कदापिही चुकीच्या विचारांशी तडजोड करणार नाही, हे सर्व समाज घटकांना चांगलेच माहिती आहे. त्यामुळे त्यांच्या बाबतीत गैरसमज निर्माण करून स्वतः चमकोगिरी करणाऱ्यांनी आधी आरशात पाहून स्वतःच्या निष्ठा कुठं कुठं वाहिल्यात हे पाहावे, अशी टीका शेख आरिफ पटेल यांनी केली आहे. Bureau report, ATV news, Ahmednagar.